निर्दोषी कुवारी येशूच्या माते, सुमंगलकारी सहाय्यदाते. नमो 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 मारिया, नमो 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 मारिया. निर्दोषी कुवारी दयाळू मनी, सदा ऐकणारी विनंती वाणी. नमो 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 मारिया, नमो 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 मारिया. निर्दोषी कुवारी सर्वांसी भावे, आम्हा रक्षणारी आश्रयी घ्यावे. नमो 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 मारिया, नमो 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 मारिया. निर्दोषी कुवारी इजा समाई, समाधानकारी विश्रांती देई. नमो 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 मारिया, नमो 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 मारिया.
प्रिय बंधूंनो, पवित्र मरियेच्या या नव्याच्या दिवसामध्ये पवित्र मरियेच्या दर्शनावरती आणि तिथे तिची जी निरनिराळ्या ठिकाणी तीर्थस्थळं आहेत त्याच्याविषयी आपण माहिती मिळवतो, म्हणून चिंतन त्याविषयी आपण करतो. मुंबईला मोत माऊली किंवा माउंट मेरी नावाचं चर्च आहे, बॅसिलिका आहे. तिथं दरवर्षी लाखो लोक पवित्र मरियेच्या दर्शनासाठी गर्दी करत असतात. पश्चिमेकडे अरबी समुद्राच्या उफाळत्या लाटा आणि त्याच्या पूर्वेकडे 80 मीटर उंचीवरती एका टेकडीवरती लाखो लोकांचा जनसागर, महासागर जणू काय असतो, उफाळून येत असतो. कशासाठी? पवित्र मरियेच्या दर्शनासाठी. 17व्या शतकामध्ये स्पॅनिश जेझुइटनी एक इमाज आणली, पवित्र मरियेची लाकडी इमाज. तर लाकडी इमाज ही इतकी सुबक आणि सुंदर दिसत होती. तिचं कोरीव काम जे आहे सोन्याने मढवलेली. तर ती इमाज पाहून समुद्रमार्गे अरब चाचे आले आणि या चाच्यांनी हे चाच्यांचं लक्ष इमाजीकडे गेलं, ह्या चर्चकडे गेलं. त्यांना चर्च हे उद्ध्वस्त करायचं होतं. त्यांचं लक्ष इमाजीकडे जातं, त्यांना वाटतं इमाजी सोन्याने मढवलेली आहे, म्हणून ते एक हात कापून छाटून तो घेऊन जातात. त्यांना चर्च उद्ध्वस्त करायचं होतं, पेटवायचं होतं. इतक्यात मधमाशांचा हजारोंच्या संख्येने प्रचंड प्रमाणामध्ये मधमाशा तिथे ह्या चाच्यांवरती हल्ला करतात आणि ते त्यांना पिटाळून लावतात. प्रिय बंधूंनो, ती इमाज खाली उतरवण्यात येते, कारण त्या इमाजचा एक हात या चाच्यांनी पळून नेलेला असतो. आणि मग समोर सेंट अँड्रूज चर्च आहे जवळच, तर सेंट अँड्रूज चर्चमध्ये ही इमाज ही दुरुस्त करण्यासाठी नेली असताना त्या परिसरातील एका कोळी बांधवाला स्वप्नामध्ये पवित्र मरिया दर्शन देते आणि त्याला सांगते की बँडसांच्या समुद्रकिनाऱ्यावरती मी तिथं पाण्यावरती तरंगत आहे. तो कोळी बांधव पहाटे उठून समुद्रकिनाऱ्यावरती जातो आणि पाण्यावरती त्याला पवित्र मरियेची इमाज तरंगताना आढळते. तो ती इमाज घेऊन येतो आणि तो इमाज घेऊन त्या इमाजीची प्रतिष्ठापना ह्या माउंट मेरी चर्चमध्ये केली जाते. कालांतराने तिची पहिली जी इमाज होती त्या इमाजीची दुरुस्त केली जाते, ती तंदुरुस्त केली जाते आणि जिचा जो उजवा हात चाच्यांनी नेलेला होता. तिथं त्या ठिकाणी येशूबाळाची चिमुकली आणि सुबक इमाज तिथे प्रतिष्ठापित केली जाते आणि ती इमाज आणि तिची आराधना आज जगभरातील लोक येऊन, पर्यटक येऊन तिथे करत असतात. प्रिय बंधूंनो, वांद्रे किंवा मोत माऊलीला मोत माऊली का म्हणतात? त्या कोळी बांधवाला इमाज ही समुद्रामध्ये सापडली, समुद्रामध्ये इमाज सापडली, त्याला वाटलं समुद्रातील हे मोती आहे आणि मग त्या मोतीचा ते मोती आहे, मोतीची इमाज म्हणून मोत माऊली. आणि म्हणून आज संपूर्ण भारतभर आणि विशेष करून मुंबईत आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये मोत माऊली म्हणून खूप खूप प्रसिद्ध आहे, ज्या ठिकाणी सगळ्या धर्माचे लोक सतत गर्दी करत असतात. हे मोतमाऊलीचा सण जो असतो तो 8 दिवसाचा असतो. 8 सप्टेंबरला पवित्र मरियेचा जन्मोत्सव साजरा केल्यानंतरचा जो रविवार असतो त्या रविवारपासून 8 दिवसासाठी सण साजरा केला जातो आणि 8 दिवस तिथे मोठ्या प्रमाणामध्ये जत्रा भरते, जिथं प्रचंड प्रमाणामध्ये लोक पवित्र मरियेच्या दर्शनासाठी येत असतात. पवित्र मरियेच्या या नवण्याच्या दिवसामध्ये आपल्याला सुद्धा पवित्र मरियेचं दर्शन व्हावं आणि आपण विश्वासामध्ये अधिकाधिक दृढ व्हावे म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून सदिच्छा. पवित्र मरियेची मध्यस्थी आपल्या सगळ्यांना लाभो. आमेन. God bless you one and all.
होती माऊली कैवारी, देवदूतांची तू गे धनी, वचनाची आहे शांती, करगे आम्हा सर्वास आनंदी. वचनाची आहे शांती, करगे आम्हा सर्वास आनंदी.